कागलजवळच्या खाजगी आरटीओ चेकपोस्टमध्ये शासनाच्या अटीनुसार सुविधा उपलब्ध झालेल्या नाहीयेत. थेट महामार्ग बंद करून या ठिकाणी गाड्यांच्या प्रवेश आणि बाहेर जाण्याच्या मार्गाचं चुकीचं नियोजन करण्यात आलंय. तसंच बेकायदेशीर कंप्लीशन सर्टिफिकेट घेऊन हा नाका सुरू केलाय. या विरोधात येत्या काही दिवसात एल्गार पुकारण्याचा निर्धार लॉरी ऑपरेटर असोसिएशनच्या मेळाव्यात घेण्यात आला.
कागलजवळच्या खाजगी चेकपोस्ट विरोधात Kolhapur जिल्हा लॉरी ऑपरेटरच्या वतीनं शुक्रवारी मेळावा घेण्यात आला. 2017 साली देशात जीएसटी लागू झाल्यानंतर सर्व महामार्ग आणि राज्यमार्गावरील आरटीओ चेकपोस्ट बंद करण्याचे आदेश केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिले आहेत. त्यानुसार 13 राज्यातील चेकपोस्ट बंद झालेत, पण महाराष्ट्रातील चेकपोस्ट बंद न करता नवीन खाजगी चेकपोस्ट सुरू केलेत. त्याला वाहतूकदार संघटनांचा विरोध असल्याचं लॉरी ऑपरेटर असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष जाधव यांनी सांगितलं. राज्यातील सर्व सीमा तपासणी नाके बंद करावेत ही लॉरी ऑपरेटर असोसिएशनची प्रमुख मागणी आहे. त्यामुळे या चेकपोस्ट विरोधात येत्या 3-4 दिवसात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या मेळाव्यातून देण्यात आला. यावेळी हेमंत डिसले, पुंडलिक घोगळे, प्रकाश केसरकर, विजय भोसले, शिवाजी चौगुले, जोसेफ फर्नांडिस, जगदीश सोमय्या, प्रकाश भोसले, उत्तम पसारे यांच्यासह वाहतूकदार संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.